आपण या सभेची सुरुवात करत आहोत. ग्रामस्थांना विनंती आहे की आपण या ठिकाणी स्टेज समोर बसून घ्यायचं आहे. आसपास जे ग्रामस्थ आहेत त्यांना सर्वांनाच विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी स्टेज समोर बसून घ्यायचं.
माननीय आबा ठवरेजी, गणपतरावजी वाघमोडेजी, स्वप्नील भैया वाघमारेजी आणि या ठिकाणी
रस्ता ठेवा फक्त, रस्ता.
गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती आणि अरे किती दिवस आपण बाहेरला खासदार आणि किती दिवस बाहेरला आमदार आपण डोक्यावर घ्यायचा? आणि त्यांना डोक्यावर घेतलं, त्यांनी इथं आपल्या या तालुक्याचं नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न या बाहेरच्या लोकांनी करण्याचा प्रयत्न केला आणि हे कुठेतरी उमजलं आणि मोहिते पाटील आणि जानकर साहेब एकत्र आले आणि ठरवलं, आपलाच खासदार आणि आपलाच आमदार. आता खासदार तर झाले, आता आमदार झाले, होणारच आहे. आमदार तर काळ्या दगडावर पाणी रेष आहे. फक्त किती लीड आपल्याला, किती लीड द्यायचं आहे हे आपल्याला ठरवायचं आहे.
या गावामध्ये बहुसंख्येने असतात ते आपले पैलवान, या सर्वांना माझा जय महाराष्ट्र. माळशिरस तालुक्यामध्ये गेल्या 6 महिन्यामध्ये जे काय घडले हे आपण सर्व डोळ्याने पाहतोय, परंतु त्याच्यापेक्षाही या भारताच्या राजकारणामध्ये कधी कुणी या आपल्या संस्कृतीला कधी विचारही कुणी केला नसेल अशा पद्धतीचं राजकारण या भाजपने केलं. मी तुम्हाला आठवण करून
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. माननीय खासदार सन्माननीय श्री धैर्यशील भैया साहेब मोहिते पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम भैया साहेब.
अर्जुन दादा,
मच्छिंद्र आबा, नामदेव भाऊ सहित सगळीच मंचावरील प्रमुख मंडळी, नावं घेण्यामध्ये साठे सर, विकासदादा आता वेळ घालवत नाही, सगळीच मान्यवर मंडळी आणि <clears throat> समोर बसलेली माझ्या गेल्या अनेक दिवसाच्या चळवळीमध्ये ताकदीने योगदान देणारी तुम्ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. यामध्ये बरीचशी वडीलधारी मंडळी आहे आणि तरुण मित्रही आहेत. मित्रांनो, अनेक लोकांना मी आमदार व्हावं आणि या इच्छा आकांक्षा ह्या पराकोटीच्या होत्या. आज दत्तूभाऊची आठवण येते. दत्तूभाऊ रामचंद्र ठवरे एक तळमळीचा कार्यकर्ता आज असता तर या ठिकाणी नाचत आला असता. म्हणजे पराकोटीचं प्रेम करणारं हे गाव आणि याच गावाच्या ताकदीवरती तुम्ही गेल्या वेळेला 1,01,000 इतकं मताधिक्य मला दिलं होतं आणि त्याच्या भरोश्यावरती मी मोहिते पाटील कुटुंबियांना शब्द दिला होता की आपण एकत्र येऊ, <clears throat> या तालुक्याच्या विकासाची द्वारं आपण खुली करू आणि एक दिलाने एक विचारानं या तालुक्यामध्ये यापुढचं काम करू. आपलाच खासदार व्हावा, आपलाच आमदार व्हावा आणि तो शब्द तुम्ही ताकदीनं पाळला, त्याबद्दल या खुडूस आणि पंचक्रोशीचा मी मनापासून आभार मानतो. कारण बऱ्याच भागामध्ये थोडीशी घडी विस्कटली, पण खुडूसकरांनी, डोंबाळवाडीकरांनी, जेजेवाडी असेल तुम्ही विस्कटून दिली नाही. चांगल्या पद्धतीचं मतदान या ठिकाणी केलं. त्या
मोफत करून टाकलेला आहे. फक्त आजीला पण हातभार लागला पाहिजे कुठेतरी, म्हणून 3 लाख रुपयेपर्यंत कर्जाची माफी सुद्धा करायची आणि जी नियमितपणाने परतफेड करतील अशा शेतकऱ्यांसाठी वर्षाला 50,000 रुपये द्यायचा निर्णय महाविकास आघाडीने घेतलेला आहे. आता पोरं म्हणतील आम्ही काय करायचं, नोकरी नाही, कामधंदा नाही. तुमच्यासाठी पण 4,000 रुपये महिना द्यायचं ठरवलेला आहे, जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत. आत्ताच मनात विचार आला होता की मागं आपल्याला सांगितलं की 15 लाख रुपये मिळणार आहे, आले का हो 15 लाख? नाही. ते 5 लाखाचा विमा पण काही तर कार्ड मिळाले तुम्हाला सगळ्यांना. ते माईक हलवू नको बाबा, एकदाच काही बी सेट कर. सारखं कमी जास्त कमी जास्त झाले की बिघडते घरी. 5 लाखाचा विमा मिळाला का कुणाला पंतप्रधानांचा? तर महात्मा फुले योजनेचा, आरोग्य योजनेचा सगळ्यांना लाभ मिळालेला आहे. तर त्याची मर्यादा कमी होती म्हणून आपल्या महाविकास आघाडीनं निर्णय घेतलेला आहे की आता तो आरोग्य विमा हा 25 लाखापर्यंत न्यायचा ठरवलेला आहे आणि जास्तीत जास्त आजारांचा समावेश त्यामध्ये करायचा ठरवलेला आहे. महिला बचत गटांसाठी स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा म्हणून त्यांना 5 लाखापर्यंतची कर्ज उपलब्ध करून द्यायचं या ठिकाणी आपल्या आघाडी सरकारने घेतलेलं आहे. त्याच पद्धतीनं खाद्यतेल, तूर डाळ कमी कर, थोडा कमी, रेशन दुकानावरती मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून निर्णय घेतलेला आहे. कोणतं उत्तर प्रदेशचा एक मुख्यमंत्री येऊन गेलं आपल्या राज्यामध्ये, त्यांनी डायलॉग मारला, काय बटेंगे, काय बटेंगे तो कटेंगे. अरे हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांनी उभा केलेला आहे, इथं असल्या गोष्टी होत नाहीत बटेंगे कटेंगे कधी. इथं आम्ही दररोज एकामेकाची तोंड बघतो. वर कंटाळली, मुस्लिम द्वेषी राजकारण कंटाळली म्हणून आता महाराष्ट्र बिघडवायचं चाललेलं आहे. उत्तमरावांनी मागाशी सांगितलं, जाती धर्मात कसं तेढ निर्माण होईल ह्या दृष्टिकोनातून गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रात विष कालवायचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. गेला गुजरातला गेला. परवाच मी पुढारी टीव्हीला बातमी बघितली की महाराष्ट्रात गेल इंडियाचा 50,000 कोटीचा कारखाना उभा राहणार होता, तो सुद्धा मध्य प्रदेशला गेला. म्हणजे महाराष्ट्राच्या हातात फक्त भोपळा, गुजरातवाले आपल्याला ढोकळा खायला घालतात आणि भोपळा देतात, अशी परिस्थिती. तिघं तिघं आहे तुम्ही, 3 पक्षाचं सरकार आहे, परंतु एकही उद्योग इथं उभा राहील या दृष्टिकोनातून कधी प्रयत्न केला नाही.
आता जे 40शीत पोचलेले इथं तरुण आहेत त्यांना आठवत असेल, दादा जेव्हा ग्रामविकास मंत्री होते, आर. आर. पाटील साहेब गृहमंत्री होते, त्या काळामध्ये राज्यामध्ये ग्रामसेवकांची भरती असेल, शिक्षकांची भरती असेल, पोलीस भरती असेल, वर्षाला 25-25, 30-30 हजार भरती निघायची. परीक्षा कुठं व्हायची? जिल्हा जिल्हा परिषदेत परीक्षा व्हायची, तिथं कलेक्टर ऑफिस परीक्षा घ्यायचं. परीक्षा झाली की आठवड्यात परत वर ज्यांच्या कामाचे.